नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तुळशीची पाने तोडताना अजिबात करू नका या चुका, घरात येते दारिद्र्य, होतात अशुभ परिणाम. तुळशीचे वृक्ष धार्मिकरित्या तर महत्त्वाचे आहेत, शिवाय औषधीयदृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे अनेक जण तुळशीची पाने पूजेसाठी किंवा औषधासाठी तोडत असतात. हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरासमोर तुळशीचे रोप लावलेले दिसते. अनेकांच्या घरासमोर सुंदर असे तुळशी वृंदावन असते. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात प्रचंड महत्त्व आहे. भगवान विष्णूंच्या अत्यंत प्रिय रोपांपैकी एक म्हणून तुळशीला ओळखले जाते. तुळशीचे रोप दारात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होतो अशी मान्यता आहे. सकाळी उठल्यानंतर स्नान करून तुळशीसमोर रांगोळी घालून स्त्रिया त्याची पूजा करतात. सायंकाळच्या वेळी तुळशीसमोर दिवा लावून त्याचे पूजन केले जाते. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. तुळशीच्या पूजनाने घरात लक्ष्मी प्रवेश करते असे म्हटले जाते. त्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदते. ज्योतिषशास्त्रानुसार मात्र तुळशीच्या झाडाची पाने तोडण्याचे सुद्धा काही खास नियम आहेत. जर तुम्ही त्या नियमांचे पालन करत नसाल तर त्याचा नकारात्मक परिणाम थेट तुमच्या आयुष्यावर पडतो. हे नियम नेमके काय आहेत ते आपण जाणून घेऊया. ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार तुळशीची पाने तोडताना काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्या लागतात. तुळशीची पाने कधीही नखांनी तोडू नयेत. ही पाने हलक्या हाताने अलगद तोडावीत. शास्त्रानुसार तुळशीची पाने कधीही सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी तोडू नयेत. पूजेसाठी तुळशीची पाने सकाळीच तोडून घ्यावीत. शिवाय आंघोळ न करता तुळशीच्या झाडाला हात लावणे व्यर्थ समजले जाते, कारण मान्यतेनुसार तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे नेहमीच पावित्र्य ठेवून तुळशीला स्पर्श करावा. ज्योतिष अभ्यासानुसार रविवारी चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण आणि एकादशी या दिवशी तुळशीची पाने अजिबात तोडू नयेत. शिवाय तुळशीचे रोप घराच्या छतावर कधीही लावू नये, कारण यामुळे घरात कौटुंबिक वादविवाद आणि मतभेद होण्याची दाट शक्यता असते. तसेच तुळशीची पाने तोडण्यापूर्वी हात जोडून देवी लक्ष्मीला नमन करून त्यांची अनुमती घेणे गरजेचे असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीच्या रोपांमध्ये कोणतेही काटेरी वृक्ष अजिबात लावू नये, कारण असे करणे अशुभ समजले जाते. तुळशीचे औषधी गुणधर्म कोणते आहेत ते बघूया.
तुळशीला ज्या प्रकारे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, त्याच प्रकारे तुळशीला औषधीय महत्त्वसुद्धा आहे. तुळशी एक औषधीय वनस्पती आहे. सर्दी, खोकला, श्वसनाचे आजार, दातांचे आजार आणि चेहऱ्यासंबंधी तक्रारी या सर्व बाबींमध्ये तुळशी फायदेशीर ठरते. तुळशी विविध रोगांच्या संसर्गापासून बचाव करते, शिवाय रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. त्यामुळे वैद्यकीय शास्त्रात तुळशीला विशेष महत्त्व आहे. अनेक औषधांमध्ये, सौंदर्य प्रसाधनांमध्ये तुळशीचा वापर केला जातो. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.